मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील उर्दू हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या बारावीच्या निकालाची टक्केवारी घसरली असून दर्जेदार शिक्षण सुविधेसाठी विविध उपाययोजना राबवल्या पाहिजे आणि अभ्यासक्रमात मराठी विषयाचा समावेश करावा, या प्रमुख मागण्यांसह अन्य विविध मागण्यांचं निवेदन अल मदिना एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक नदीम शेख यांनी उर्दू हायस्कूलच्या मुख्याध्यापकांना आज शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी सुपूर्द केलाय. नुकताच बारावीचा निकाल जाहीर झाला. यात उर्दू हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या विज्ञान शाखेच्या निकालाची टक्केवारी घसरल्याचं दिसून आलंय. ही बाब अत्यंत चिंताजनक असून दर्जेदार शिक्षण सुविधांचा अभाव असल्याचं उघड झालंय. आजवर उर्दू हायस्कूलचा निकाल असा लागलेला नाही. शिवाय शिक्षण सुविधेसह हायस्कूल अनेक समस्यांच्या गर्तेत आहे. म्हणून इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना उर्दू, मराठी, इंग्रजी आणि हिंदी भाषा लिहिता वाचता येणं आवश्यक आहे. यासाठी शिक्षकांनी विशेष लक्ष द्यावं. सोबतच ज्या विद्यार्थ्यांना उपरोक्त भाषा येत नाही त्यांच्या पालकांशी संपर्क करून हे सूचित करावं. सर्व विद्यार्थी शाळेत दररोज येतात किंवा नाही याची नोंद घ्यावी. शाळेत न येण्याचं कारण तपासून या संदर्भात वर्ग शिक्षकांनी माहिती दिली पाहिजे. शंभर टक्के मराठी भाषेचा विषय असणं आवश्यक आहे. क्रीडा क्षेत्रात देखील शाळा खूप मागे पडल्यानं शाळेतील विद्यार्थ्यांना मैदानी खेळांसाठी प्रोत्साहित केलं पाहिजे. विज्ञान शाखेतील अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी नियमित प्रात्यक्षिक करून घ्यावे. शाळेतील मुलींसाठी सॅनिटरी पॅडची व्यवस्था आणि एक स्वतंत्र खोलीची व्यवस्था झाली पाहिजे. सध्याची शाळा समिती तात्काळ बरखास्त करून नव्यानं शाळा समितीत गठीत करून सुशिक्षित लोकांना यात समाविष्ट करावे. शालेय वेळेत मोबाईलचा वापर बंद व्हावा यासाठी विशेष सूचना दिल्या पाहिजे. शाळेच्या मुख्य दर्शनी भागात विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः मुलींसाठी तक्रारपेटी बसवणं आवश्यक आहे. ज्युनियर कॉलेजची वेळ सकाळी साडे अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत करावी. अशा विविध मागण्यांची तात्काळ पूर्तता करावी, विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार करावा असे निवेदनात नमूद करण्यात आलंय. दरम्यान अल मदिना एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष नदीम शेख यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह मुख्याध्यापकांना निवेदन सादर केलंय.
यावर्षी शाळेची शिक्षणाची गुणवत्ता ढासळली आहे, त्यामुळे शिक्षकांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित होते. उर्दू हायस्कूलच्या उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राहिली पाहिजे या विचार करावा. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण सुविधेसह प्राथमिक सुविधांची पूर्तता करावी. विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळत असाल तर सोडणार नाही, असा इशारा अल मदिना एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष नदीम शेख यांनी दिला आहे.
मी नदीम शेख, अल मदीना एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने आज आम्ही उर्दू ज्युनियर कॉलेज येथील मुख्याध्यापकांना निवेदन दिलेले आहेत की अ, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक बोर्डद्वारे दोन हजार चोवीस साली अ, बारावीचे जे परीक्षा घेण्यात आली, यात विद्यार्थ्यांच्या खूप जे रिझल्ट होता ते खालावलेला आहे. म्हणून आम्ही यांना निवेदन दिलं की बुवा शिक्षणातील काहीतरी बद बदल घडवण्यात यावे, उपाययोजना करण्यात यावे आणि सकाळी जे शाळा असतात यात अनेक विद्यार्थी येत नाही आणि काही शिक्षकांच्या सुद्धा चुकी आहेत, म्हणून शाळा दुपारी करण्यात याव्या आणि वेगवेगळे आम्ही यांना अ, मागण्यांचे वि निवेदन दिलेलं आहे. जर की याच्यावर वेळेनुसार कारवाई झाली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने योग्य ती कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकारी आणि शिक्षण विभाग यांना भाग पाडू.
City news Buldhana.
Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.